नमस्कार, राम राम मंडळी, कशा आहेत सगळे? सगळ्यांना जय श्रीराम. कोण आहे झोपलेलं तर मी तुम्हाला सांगतो व्हिडिओमध्ये पुढे. मग काय, काढली ना आपली गाडी. पुढे गेल्यावर लागला आपला हा अकोल्यातील फेमस असा सिव्हिल लाईन चौक आणि त्याहून फेमस आता आपला हा आहे असा गांधी रोड. आणि गांधी रोडवर आहे पुरातन असं एक शनी मंदिर. म्हटलं जाता जाता शनी मंदिराचं दर्शन घेऊन जावं. मग घेतलं ना शनी महाराजांचं दर्शन. मग मी गेलो एका दुकानात, मला घ्यायची होती एक जाळी. ते काका मापबीप घेत बसले. मग सहज बाहेर पाहतो तर काय, आज लागला अकोल्याचा chor bazar. म्हटलं आज तुम्हाला चोर बाजारच दाखवतो. पाहतो तर काय, हे पोट्ट बास्केटमध्ये झोपलं सण एकदम. तर आपल्या अकोल्याच्या चोर बाजारात असे बुटं भेटतात, formal shoes, sports shoes, ladies जेंट्ससाठी हातात घालायच्या घड्याळी, पॉकेट्स, स्पीकर्स, गॉगल्स आणि चपला म्हणसान तर राजो कचरा येते. शंभर आणि दोनशे रुपयात चपला भेटतात. आणि हे घ्या, पाहूनच घ्या आता चपला, नंतर म्हणसान तुम्ही दाखवलं नाही. आणि मंडळी हो, पाहिजा बापा, पाऊस जास्त सांगितला आहे, ताडपत्री लागत असेल तर ताडपत्री घेऊन घ्या. पहा सूर्य कसा रागान पोहरायला. अकोल्याचं ऊन तर तुम्हाला माहितीच आहे. जाऊ दे, आता जातो आता मी घरी. कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा. तोपर्यंत जय श्रीराम.